मिरजेतील प्रांत ऑफिस तहसीलदार कार्यालयात रात्रीस खेळ चाले, एजंटांचा सुळसुळाट, जनतेची कामं मात्र धाब्यावर. मिरज तालुक्यातील सध्या बहुचर्चित असलेले प्रांत ऑफिस आणि तहसील कार्यालयात गेल्या काही महिन्यांपासून कार्यालयीन वेळ संपली असतानाही रात्री उशिरापर्यंत लाईट ऑन करून कामकाज चालू असलेलं निदर्शनास येते. नेमकं याचं गौड बंगाल काय, अशी कुजबूज आता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वी जन जय हिंद सेनेनं तहसील कार्यालयातील अनागोंदी कारभाराविरोधात बोंबाबोंब आंदोलन केलं आणि प्रांताधिकाऱ्यांकडे आपले निवेदनही सादर केले. मिरज तालुक्यातून अनेक गोरगरीब जनता, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग आपली कामं घेऊन प्रांत ऑफिस व तहसील कार्यालयात येत असतात. परंतु कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून वारंवार काहीतरी कारणं सांगून जनतेची कामं रखडत ठेवण्याचे प्रकार वाढीस लागले. झिरो पेंडन्सी कामं ठेवण्याचा शासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदेश असतानाही तो आदेश सरळ सरळ डावलला जातोय आणि जनतेला वेठीस धरण्यात येते, असे प्रकार सर्रासपणे सुरू आहेत. कर्मचाऱ्यांकडून असं सांगितलं जातं की ऑनलाईन सर्व्हर बंद पडला आहे, धीम्या गतीनं चालतो, नुसता फिरत राहतो, तर कधी संपर्क क्षेत्राच्या बाहेर जात असल्याचे कारणं पुढे करण्याबरोबरच अधिकारी आज व्हिजिटला बाहेर आहेत, त्यामुळे काम होणार नाही अशी उत्तरं कर्मचाऱ्यांकडून येतात. मिरज तालुक्यातील प्रांत ऑफिस, तहसीलदार अशा शासकीय कार्यालयात प्रशासन बऱ्याच वेळेस दिवसभर ठप्प असलेलं पाहावयास मिळते. सायंकाळी सहा नंतर त्यांचं नेटवर्क आपोआप गती घेतं. हे कसं काय, गौड बंगाल काय आहे? तिन्ही सांजची वेळ झाली की मात्र एजंट लोकांची मोठी गर्दी कार्यालयात होण्यास सुरुवात होते आणि मग रात्री उशिरापर्यंत सुरू होतो तो देण्या घेण्याचा डाव. त्यामुळे मिरज तालुक्यातील शासकीय कार्यालयात रात्रीस खेळ चाले असं म्हणण्याची वेळ आली आहे. सकाळी अकरा वाजता कार्यालय सुरू झाली आणि कर्मचाऱ्यांनी संगणक ऑन केले व आपल्या विभागाची ऑनलाईन प्रणाली उघडण्याचा प्रयत्न केला की इंटरनेटचं रेंज नसणे, स्पीड कमी असणे, सर्व्हर डाऊन होणे असा खेळ सुरू होतो. तो दिवसभर चालतो. कामानिमित्त आलेल्या जनतेला हेलपाटे मारावे लागतात व कर्मचाऱ्यांच्या वादविवादाला तोंड द्यावं लागतं. सायंकाळी सहा किंवा सात नंतर तालुक्यातील इंटरनेट सेवा गती घेण्यास सुरुवात करते. असा प्रकार गेले अनेक महिने चाललाय. अनेक अधिकारी व कर्मचारी याचा फायदा घेत रात्री कार्यालयात ठाण मांडून बसलेले दिसत आहेत. मिरज तालुक्यातील पूर्व भागातील माणूस पदरमोड करत प्रवास करून येतो व इंटरनेटच्या खंडित सेवेमुळे रिकाम्या हातानं परत जातो. इंटरनेटच्या सेवेचा बुरखा अडून अधिकारी कर्मचारी मिरज तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी प्रलंबित ठेवत आहेत. याचा तालुक्याच्या विकासावर परिणाम होणार असून लोकप्रतिनिधींनी याबाबत जाब विचारणं गरजेचं आहे. गेली अनेक महिने शासकीय कार्यालयात चाललेला रात्रीचा खेळ बंद केव्हा होणार, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून व्यक्त केला जात आहे.